नमस्कार मित्रांनो, आपण सर्वांचं स्वागत आहे आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपल्याला बघायचं आहे बांधकाम कामगारांना 5000 रुपये दिवाळी बोनस मिळणार, येथे करा अर्ज. सर्वप्रथम सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, आजवर महाराष्ट्र सरकारने आपणासाठी बांधकाम कामगारांसाठी 5000 रुपये दिवाळी बोनस देण्याचे ठरवले आहे. आतापर्यंत त्यांनी अशा खूप काही स्कीम्स वगैरे आणलेल्या आहेत. त्यामध्ये लाडकी बहीण योजना, भांडी संच, पेटी संच अशा प्रकारच्या खूप स्कीम यामध्ये आपण बघितल्या आहे. त्याचप्रमाणे या दिवाळीला सुद्धा दिवाळी बोनस म्हणून 5000 रुपये देण्याचे सरकारने सांगितले आहे आणि याची माहितीसुद्धा दिलेली आहे. तर मित्रांनो, त्यामध्ये कोणत्या कामगारांना या 5000 रुपयांचा फायदा होणार आहे आणि कोणत्या कामगारांना यापासून हे वंचित राहणार आहे, या सर्वांची माहिती आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये घ्यायची आहे. मित्रांनो, बघताना संपूर्ण व्हिडिओ बघा की जेणेकरून हे 5000 रुपये जे आपल्याला बोनस म्हणून मिळणार आहे त्यापासून तुम्ही कधीही कुठेही वंचित राहिले गेले नाही पाहिजे, याचा सुद्धा फायदा तुम्हाला झाला पाहिजे. त्याआधी मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑन ठेवा की जेणेकरून जो समोरचा व्हिडिओ येईल तो सर्वप्रथम तुमच्या फायद्याचा आणि खूप काही महत्त्वाचा असणार आहे. राज्यातील नोंदणीकृत बांधकाम कामगारांसाठी दिवाळीपूर्वीच एक अत्यंत आनंदाची आणि मोठी बातमी आहे. महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत सक्रिय बांधकाम कामगारांना दिवाळी बोनस म्हणून तब्बल 5000 रुपये इतके सानुग्रह अनुदान अर्थसहाय्य देण्याचा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. हा बोनस थेट कामगारांना आर्थिक पाठबळ देण्याच्या सरकारच्या कल्याणकारी धोरणांचा एक भाग आहे. यामध्ये आपण बघूया किती कामगारांना याचा लाभ मिळणार आहे. या निर्णयामुळे राज्यातील 54 लाखाहून अधिक बांधकाम कामगारांना थेट याचा फायदा होणार आहे. लाभासाठी पात्र कामगारांचा तपशील आता खालीलप्रमाणे आपण बघूया. यामध्ये आपण बघूया कामगारांचा प्रकार, पात्रता निकष आणि संख्या जी अपेक्षित आहे. त्यामध्ये नंबर 1ला नोंदणीकृत म्हणजे सक्रिय कामगार. 10 सप्टेंबर 2025च्या अखेर मंडळात नोंदणीकृत म्हणजे जे जीवित कामगार आहेत ते 28,73,568 एवढ्या प्रमाणात हे कामगार सक्रिय आहे. त्याचप्रमाणे नोंदणी म्हणजे नूतनीकरण प्रलंबित, त्यालाच आपण इनॲक्टिव्ह म्हणतो. त्यामध्ये मंडळाच्या संगणक प्रणालीवर नोंदणी आणि नूतनीकरणासाठी प्राप्त झालेले जे कामगार आहेत त्यांची संख्या 25,65,017 एवढ्या प्रमाणात आहे. याचा अर्थ म्हणजेच एकूण लाभार्थ्यांची संख्या 54,38,585 एवढ्या प्रमाणात येथे आहे.
या सर्व पात्र बांधकाम कामगारांना 5,000 इतका दिवाळी बोनस सानुग्रह अनुदान म्हणून मिळणार आहे. यामध्ये आपल्याला या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणत्या महत्त्वाच्या अटी आहे आपण बघूया. बांधकाम कामगारांना या बोनसचा लाभ घेण्यासाठी खालील प्रमुख गोष्टींची पूर्तता करणे अनिवार्य आहे. त्यामध्ये नंबर 1ला नोंदणीकृत असणे. कामगार हे महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचे नोंदणीकृत म्हणजे रजिस्टर असणे आवश्यक आहे. नंबर 2ला नूतनीकरण म्हणजे रिन्युअल. नोंदणीकृत बांधकाम कामगारांनी त्यांच्या नोंदणीचे नूतनीकरण केलेले असणे आवश्यक आहे. नंबर 3ला सक्रिय स्थिती. हा बोनस केवळ सक्रिय म्हणजेच ॲक्टिव्ह असलेल्या बांधकाम कामगारांनाच मिळणार आहे. निष्क्रिय म्हणजे इनॲक्टिव्ह कामगारांना या बोनसचा लाभ मिळू शकणार नाही. तर आता त्यामध्ये निष्क्रिय जे इनॲक्टिव्ह कामगार आहेत त्यांनी काय करावे? जर तुम्ही इमारत बांधकाम कामगार असाल आणि तुमची नोंदणी अद्ययावत ॲक्टिव्ह करायची बाकी असेल तर त्वरित खालीलप्रमाणे प्रक्रिया पूर्ण करा. नोंदणीचे नूतनीकरण करा. मंडळाची जी अधिकृत संकेतस्थळ आहे, वेबसाईट आहे, त्यावर जाऊन आपल्या नोंदणीचे नूतनीकरण म्हणजे रिन्युअल करून घ्या. अन्य लाभ. नोंदणीकृत बांधकाम कामगारांना आणि त्यांच्या परिवाराला या बोनससह 30पेक्षा जास्त कल्याणकारी योजनांचा लाभ मिळतो, ज्यामध्ये पेटी संच आणि घरगुती भांडी यांचाही समावेश आहे. कामगारांना आर्थिक पाठबळ देण्यासाठी तसेच त्यांचे जीवनमान सुधारण्यासाठी सरकारकडून सातत्याने पाणीपुरवठा करण्यात येत आहे. तुमच्या नोंदणीची स्थिती त्वरित तपासा आणि या दिवाळी बोनसचा लाभ घ्या. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आपण बघू शकता की जी आपली रिन्युअलची पावती असते ती आपल्याला या दिवाळीमध्ये ॲक्टिव्ह ठेवणे गरजेचे आहे. जर आपल्याला 5,000 रुपयांचा बोनस घ्यायचा असेल तर आपली ॲक्टिव्हिटी ही दाखवणे गरजेची आहे. जर तुमची इनॲक्टिव्हिटी असेल तर याचा तुम्हाला कोणत्याही प्रमाणात फायदा होणार नाही. या व्यतिरिक्त बाकी तुम्हाला कोणताही अर्ज कुठेही भरायची गरज नाही आहे मित्रांनो. फक्त ॲक्टिव्ह म्हणजेच सक्रिय कामगार असणे आवश्यक आहे. तसेच तुम्हाला बोनस त्यामध्ये मिळून जाणार आहे. तर चला मित्रांनो, काही अडचण असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये मला विचारू शकता. नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑन ठेवा की जेणेकरून पुढचा व्हिडिओ तुमच्या कामाचाही असू शकतो. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.